नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? आशा व्यक्त करते छान असाल, मस्त असाल. आणि लवकरच महिला दिवस येत आहे, महिला दिन येत आहे 8 मार्च रोजी, तर तुम्ही या दिवशीची छान तयारी करत असाल. पण माझ्यासमोर एक अशा व्यक्ती आहेत, दोन आहेत आणि मला आहे ना त्यांचं असं छान कौतुक करावंसं वाटतंय, कारण की मी रेग्युलर असं म्हणणार नाही, पण कधी कधी बघते, म्हणजे आठवड्यातून एक 2-3 तरी बघते, वेळ मिळेल तसा, वेळेअभावी तर त्यांचे व्हिडिओज मी बघते. आणि त्यांनी खूप छान असं म्हणजे काय सांगायचं आहे, अगदी एक वर्षभरामध्ये त्यांनी चॅनेलमधून छान अशी ग्रोथ केली. त्याचसोबत त्यांनी ऑनलाईन बिझनेससुद्धा चालू केला, जो की साड्यांचा आहे, साड्यांचं कलेक्शन आहे आणि खूप छान प्रकारे त्यांना कस्टमर जे व्ह्युअर्स आहेत किंवा व्ह्युअरच कस्टमर आहेत असं पण नाही आहे, पण इतर लोकंसुद्धा त्यांना छान प्रतिसाद देत आहेत आणि त्यांचा बिझनेस खूप छान पद्धतीने चाललेला आहे आणि त्यांचं जे प्रोडक्ट आहे खरंच खूप छान आहे. मी सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा यांच्या व्हिडिओबद्दल बोलत आहे. तर बघा, सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा यांचं जे चॅनेल आहे तर ते खूप असं फेमस आहे आणि खूप छान आहे. तर स्वातीताई आणि भारतीताई, सगळ्यात अगोदर तर तुम्हाला नमस्कार करते, जर का तुमच्यापर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचला असेल तर. कारण की खूप दिवसापासून अशी इच्छा होती, पण गेले 15 दिवस झालं विचार करते करू का नको, करू का नको, कारण की मी कधी कमेंटसुद्धा करत नाही आणि ही माझी छोटी मुलं आहेत, त्यातून मला म्हणजे वेळही भेटत नाही. मी असा मोबाईल तुमचे जरी व्हिडिओ बघत असेल तर असं कुठेतरी लांब मोबाईल चालू ठेवते, जेणेकरून त्यांच्या हाताला येणार नाही असं करत असते. पण मी कमेंट प्रामाणिकपणे सांगते, गेल्या 2 ते 3 महिन्यात मी कमेंट अजून केली नाही. पण तुमचे जे व्हिडिओ बघत आलेले आहे तर गेल्या 1.5 वर्षापासून मी तुमचे व्हिडिओज बघते आणि खरंच खूप भारी वाटतंय. आणि मी आत्ता माझ्या कॅमेरासमोर बोलते, मला असं ततमम होत नाही, पण आहे ना आत्ता मी तुमच्याविषयी बोलते ना तर मला असं वाटतंय तुम्ही माझ्या समोरच आहात आणि इतकं भारी वाटतंय. कारण की एक हॅलो सखी असं जे आपलं नातं असतं ना, आता तुम्ही छान व्हिडिओ बनवता आणि डेलीचे असतात, परत एखाद्या दिवशी येत नाहीत तसे तुम्ही कम्युनिटी पोस्ट करता. आणि काल परवा तुम्ही म्हणजे छावा मूवीज वगैरे बघायला गेलेला, तेव्हा तुमच्याकडून म्हणजे तुमचा मोबाईल घरी विसरल्यामुळे तुम्ही बोललेला की लक्षात नाही किंवा असं राहिलं, सांगितलं तुम्ही, तेही बघितलं मी. पण असं होतं कधी कधी, जे की माझ्याकडून सुद्धा होतंय. मी पण गेले 2 वर्षापासून यूट्यूब चॅनेल माझं हे चालू आहे आणि मी यावरती तुमचा पहिलाच असा व्हिडिओ बनवत आहे. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच आम्हाला कळवा. आणि तुमच्या ज्या म्हणजे तुम्ही जे काही डेलीचं करता आणि जे काही तुमचे व्हिडिओज असतात, आपल्या ज्या संस्कृती आहे, संस्कृती आपली परंपरा रूढी ज्या काही आहेत तर ते सगळे जपून तुम्ही छान व्हिडिओ बनवता. आणि खरं सांगू का, तुम्ही जशा दोघी सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा आहात तसंच मी मोठी बहीण आहे आणि माझी छोटी बहीण माझी जाव आहे. म्हणजे आम्ही दोघीसुद्धा सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा आहोत. खरं तर आम्ही तिघी बहिणी आहोत आणि आमचा छोटासा भाऊ आहे. पण कसं आहे ना, तिसरी बहीण आहे ती लांब आहे, म्हणजे तिचं लग्न नुकतंच झालं आणि तिला छोटंसं बाळ पण झालं. तर आहे ना तिच्याविषयी म्हणजे ती काय बोलते, तुम्ही दोघी सख्ख्या बहिणी आहात म्हणून आहे ना माझ्याकडे दुर्लक्ष करता, कारण की तुम्ही सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा आहात असं आमचं चालत असतं. आणि जेव्हा आम्ही तुमची व्हिडिओ बघते ना, मी माझ्या बहिणीला सुद्धा दाखवत असते, बघ किती छान राहतात ह्या, आणि योग असा आहे तुम्ही दोघी सख्ख्या बहिणी असून एकत्र छान आहात. तसं माझं नाही आहे किंवा आमचं नाही आहे, आम्ही खूप लांब लांब आहोत, सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा असून सुद्धा. ती सातारला राहते तर मी इकडे वाईच्या इकडे राहते. म्हणजे एखाद्या आम्ही सणावाराला एकत्र येतो, परंतु सारखंच असं होत नाही की जाणं येणं असं आमचं असतं. तर मी पण अशी अपेक्षा करते की आमची जी फॅमिली आहे ती एकत्र असावी. तुमच्याकडे बघून असं वाटत नाही जर का एक जर आजारी असली तर दुसरी लगेच तिला मदत करते किंवा तिला आरामाला वेळ तरी मिळतो किंवा ती कामं होऊन जातात एकमेकीच्या आटोपाट असं होतं. पण आमचं तसं होत नाही, ती एकीकडे असते, मी एकीकडे असते असं होतं आणि पाहुण्यासारखं भेटणं होतं मग कधीतरी. तर आहे ना तुमच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. आणि जमलंच तर 8 मार्च महिला दिनानिमित्त, बाळ खोकतंय माझं, 8 मार्च रोजी तुमच्याकडून अशी अपेक्षा आहे की महिला दिनाविषयी किंवा ज्या आपल्या महिला आहेत त्यांच्यासाठी छान व्यवसायाची संधी जी आहे तर ती तुम्ही सांगू, म्हणजे तुमची इच्छा असेल तर तुम्ही सांगू शकता. कारण की 8 मार्चला कदाचित मी दवाखान्यात असेल, कारण की मला ॲडमिट व्हायचं आहे उद्याच, उद्या नाही परवा दिवशी शुक्रवारी व्हायचं आहे. आणि मग कदाचित तुमचा मला वेळ व्हिडिओ बघायला वेळ भेटेल किंवा नाही भेटेल किंवा मोबाईल माझ्याजवळ असेल किंवा नसेल, या अशा बऱ्याच गोष्टी आहेत. परंतु नक्की मी हॉस्पिटलमधून छान पद्धतीने घरी आल्यावर नक्कीच मी तुमचा व्हिडिओ बघेल. आणि मला खूप असं म्हणजे भारी वाटतंय. मी विचार केलता की मी खूप छान बोलेल, अजून काय काय बोलेल तुमच्याविषयी, पण आहे ना इथंही ना मला काही सुचत नाही. असं वाटतं तुम्ही माझ्या बाजूलाच बसलात. पण मी खरंच सांगते की तुमचे विचार आणि तुम्ही जे काही म्हणजे तुमच्या रांगोळ्या असतील, तुमच्या साड्यांचे जे कलेक्शन आहे रेग्युलर, ते ताईंचं, भारतीताईंचं जे पर्सचं कलेक्शन आहे किंवा स्वातीताईंचं बोलते मी कमी किमतीच्या आणते म्हणून जास्त दिवस त्या पर्स ज्या आहेत त्या टिकत नाही. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की मी ना आमच्या ज्या बहिणी बहिणींमध्ये होतं ना सेम तुमचं पण तसंच होतं आणि असं आमचं चाललेलं असतं. तर वेळात वेळ काढून तुम्ही सर्वजण माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि स्वातीताई, भारतीताई, तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा, असेच चांगलं राहावा. सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा आहोत, परंतु जावेसारखं वाटत नाही, कारण की बहीण ही मोठी आई असते. जसं की मी माझ्या छोट्या बहिणीची ती मोठी बहीण आहे, म्हणजेच ती मला कधी कधी मम्मीसारखं राहते असं मला बोलत असते, म्हणजे आमच्या मम्मीसारखं असं असतं. तीच मोठी बहीण असती, ती छोट्या बहिणीची आई असते आणि असंच नातं टिकून राहावं असं मला वाटतं. तर चला, बाय, टेक केअर.